तर नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की तीन चार दिवस पाऊस खूप पडतोय गावी. तर आणि त्यात आम्ही उद्या मुंबईला जाणार आहे. तर बोललो आज काय काम नाही, तर बोललो चला जरा मासे वगैरे पकडायला जाऊ. पण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मासे भेटो या ना भेटो, पण Khekade शंभर टक्के भेटणार. कारण तीन चार दिवस पाऊस एवढा पडला आहे, पऱ्याला, परा म्हणजे नदी, व्हाळ असतं ना, ते इथे परा बोलतात. तर नदीला पाणी आलं की सगळे Khekade बाहेर येतात, दगडातले असू दे मातीतले असू दे, आणि ते येऊन अंडी घालायला येतात बाहेर, अंडी घालून परत जातात. त्यामुळे शंभर टक्के आपल्याला Khekade भेटणार आहेत. तर बघूया आपल्याला यावेळी Khekade किती भेटतात आणि अजून मासे पण भेटतात की नाही, का अजून काय काय भेटतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता Khekade पकडायला जाऊया, चला.
पोरा सांगते.
ना सांगणार, चला. Khekade पकडण्यासाठी सज्ज आहेत सगळे पोरं.
हा
आमचा बिर्या, राजू मामा, आमचा राज, ते काका आणि काकांचा मुलगा.
हा हा.
दिसत नाही काळोखात, तुम्हाला नंतर उजेडात दाखवीन.
ओके चला.
अरे जाऊया आधी कुर्ले पकडून जाऊया, कुर्ले. चला, वाजलेत आता रात्रीचे, हे बघा घडा दिसतोय तुम्हाला, वाजले साडेबारा.
थांबा, चला काय
तर चला, हे बघा आता आम्ही आहोत सावर्डेत.
थांबा. अरे बरोबर
इथे बघ Kurli, इथे बघ Kurli, जा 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 जा.
Kurli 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 video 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 video.
थांब, पिल्ल सोडायला आले.
केवढी आहे बघा, पकडते का?
हा हा पकडणारे दिसले पाहिजेत.
हो दिसणार ना. हां शाबाश.
त्याचे पोरं सोडायला येतात खाली.
हे खाय ना इली.
पाणी सोडा, जाऊ दे, पिल्ल सोडतोय ना, सोडून द्या.
तर नंतर सोडते ते पिशवीत पकड, पिशवी पिशवी म्हणते ते पिशवीकडे.
अरे पिशवी कशी
हा
पाण्यात सोडले किती जातात रे.
नाही नाही, सोडा बिडा काय नाही.
नाही, त्यातले आपले पिल्ल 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 सोडायची.
हां आपल्याला पाहिजेत, किती पकडले किती नाही ते सगळं. हां हां पिल्लं सोडा.
पिल्ल सोडून द्या ना.
इथं इथं जातील का नाही, पाणी लागतं त्याला.
हे काय हिब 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 दोन आहेत.
कुर्ल्या कुर्ल्या पिल्ल सोडते. हा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. हा एक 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 मी पकडतो.
हिब बारके बारके किती आहेत बघा.
हा थांब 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 थांब, फुक लावू दे.
हिब इकडे एक आहे. हा हे हिब मोठी आहे.
पिल्ल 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 जाऊ दे.
आमच्या चावलं चावलं चावलं. ही बघ, ही बघ,
आई जेवली खाऊ दे.
ही बघ, पायाखाली पकडून ठेवले. ती बारकी आहे, बारकी सोड.
बारीक बारीक जाऊ दे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सोडून दे.
पिल्ल सोडू दे. हा सोडला पिल्ल.
हे बघा, हे पिल्लं सोडायची, ते असे पिल्लं असतात यांच्या पोटातले. हे बघा, हम्म हे पिल्लं सोडले की टेन्शन नाही.
हा
हम्म
ओके.
सगळे पिल्लं सोडले आम्ही या पाण्यात. आता पाऊस आला की ते पिल्लं बरोबर
पिल्ल घालणार अजून.
मोठी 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 होणार, मोठी होणार असे धर.
पिल्ला घालणार ना, ते जाणार बरोबर हवत. हा पिल्लं मोठी होणार. तो काका तो पकडलास
हा
बाबू माझ्या पायाखाली आहे.
हा इकडे आहे,
मोठा?
हा
इकडे मोठा आहे.
हां याची पण पिल्लं आहे.
हा
हे रांडाची खाय नाही गेली एवढी पिल्लावाली.
हे बघा, ही सगळी पिल्लावाली आलेत, सगळे बाहेर पडलेत पाऊस पडल्यावर.
काढ काढ काढ. अरे काढ, नाही जाणार.
माझ्या आयफोनची जास्त बॅटरीचा आवाज येतो आयफोनची.
हां आता येणार. हां राहू दे. हे बघा, ही पिल्ला काढून टाकायची, म्हणजे पिल्ला जिवंत राहायला पाहिजे. बारकी बारकी असतात. हे बघा बारकी बारकी पिल्लं बघा, हे बघा दिसलं तुम्हाला, ही सगळी पिल्लं आहेत.
काय निशान केवढी केवढी आहे. अशी पकडायची नाही कधी जर गेला अंगठा गाडा.
यांना सोडायची म्हणजे आपल्या नंतर भेटणार ती.
ए पिल्ला आहेत, पिल्ला आहेत, पिल्ला आहेत, पिल्ला आहेत.
हां
हा मग अशी करते वरती इथे पिल्ला सोडणार, पिल्ला सोडणार. पेड सोड दे, सोड दे, सोड दे पिल्ला, सोड सोड पिल्ला सोड दे.
हे सोड सोड,
व्हिडिओ कर.
नाही कुठे सोडलेत?
सोड सोड सोड. ठीक आहे, पिल्ला सोडली.
हा रे नाही, घे त्याला, उचल उचल उचल,
हा हा तो उचलणार. ए पिल्लानं पाय देऊ नको.
राहू दे काय नाही. हे बघा पिल्लं बघा, बारके बारके दिसतात का वळवताना.
अरे, तोंडाची भीती संपवली यार सामान्य.
हम्म
रवीला तू पिल्ल सोडायचीच कामं कर.
इकडे इकडे
हम्म चला.
शिकायची गरजच नाही.
अरे इकडेच बघ कसे लाईनीत आले.
नाही हे
हे बघ लालवाली, हे बघ लाईनीत आहेत इकडे, हे बघ.
पिल्ल पिल्ल सोडायले.
अरे हा बघ इकडे का, हा बघ.
तो बघ, तो बघ, तो बघ. आई शपथ.
मग हे बघ किती आहे, हे बघ लाईनीत.
शूटिंग करा.
हे काय, हे बघा लाईनीत आहे बघा, एक हे बघा इथे दोन, म्हणजे बॅटरी मला तिकडे बघा, हे बघा.
अरे केवढीशी आहे, काय एवढा दोन करतोय? घे उडव तिला. काय तुला दाखवतो ना शूटिंग करतात ते माझ्या हातातलं घ्या सर्व.
अरे बापरे, हिला पण पिल्ल आहे.
पिल्ल सगळ्यांना आता.
हा
पिल्ल सगळ्यांना.
सगळ्यांना पिल्ल ती सोडत जाणार.
हम्म.
बघा मित्रांनो, आताचे सगळे येतात आणि पिल्ल सोडत जातात. हे बघ इथे, इथे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय,
पिल्लं नाही.
हे मामा हे घे धर रे.
हे बघ, हे बघ, हे बघ, पळते, हिला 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 घे हिला.
बारके बारके लय बारके.
नाही मोठी आहे.
छोटे नको, छोटे नको, इकडे इकडे दाखवा.
अरे मोठी आहे ही.
अरे मोठी आहे. हे मोठी आहे. काय केवढा आहे, खेकडा आहे तो.
हे तो बघ मोठा आहे.
हा ही ही पकड त्याच्यासारखाच आहे ते.
हे खेकडा आहे आपण याला पकड.
पकड पकड पकड.
हे.
ए आलो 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 भाऊजी, शूटिंग करा.
हा करतो, करूया करूया. याला पण पिल्ल आहेत ना?
मी आहे, मी घाबरू नको, मी पाय देतो
नाही नाही.
नाही याला पिल्ल नाहीत.
बरोबर सगळ्यांना.
हे बघा, हे बघा दिसली का? हे बघ केवढी आहे बघा. याला पाय ठेवून असं पकडलं तरी काही नाही.
पिल्ल आहेत तुझी.
हम्म पिल्ल आहेत. हे बघ इथे दोन आहेत, हे बघ तीन आहेत, नाही दोन आहेत, दोन आहेत. हे बघा राज उठ, म्हणजे पडशील,
हे काय सरळ पडशी काय देऊ नको.
चावेल रे.
काय देऊ नको असं ती घेत चाललंय तू.
हे बघ ही चांगली आहे, काळी काळी.
थांब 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 थांब.
पकड. हा मग
हा अरे शाबास. हा मग
तुला काटा काटा पाहिजे काठी.
घराच्या बाजूला तुम्हाला माहित होतं काय?
हा हे बघ पिल्ला सोडली बघ लगेच लगेच पिल्ला सोडली बघा.
पाऊस जरा तरी पडला की Khekade बाहेर येतात आणि पिल्लं सोडून जातात. हे बघा, दिसली का केवढी आहेत बघा. किती असतात हो एकात तरी पिल्लं? शंभर दोनशे एवढे नाही ना?
नाही
हे अति होत.
<laughs> नाही मी विचारलं रे. ए ही काय?
नाही नाही, लय बारकी आहे, लय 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 बारकी आहे.
हा, बारकी मोठी भेटली पाहिजे. चला अजून पुढे बघूया आपण.
साप.
हा हळू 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 हळू. किरडू आहे, किरडू आहे.
किरडू नाही, ओरिजिनल आहे.
आता त्याला आम्ही किरडू बोलतो. टकला चेपा त्याचा, टकला चेपा.
हे हा बघ काळा बघ, हा बघ. हो का?
अरे थांब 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 थांब.
तो मरू दे,
अरे हा बघ.
टकला चेपा त्याचा.
कोण आहे हो? ए मामा, ए मामा, साप
ह्याला
अरे दाखव दाखव इथं.
घालायचं.
ह्याला काय आहे तो
तू जातोयस तू जा, मी पण जातो घरी.
मेलो बघा, तो मातीत हे नाही होणार. केवढा आहे बघा. आमच्याकडे किरडू म्हणतात त्याका. जिवंत आहे अजून बघ, मरता हलता बघ कसो हा.
हे ह्याला दाखव, ह्याला दाखव, ह्याला दाखव इथं.
मला दिसत नाही म्हणून मी घाबरतो.
सोडू.
हम्म
हा
हा
ओके. तांदा दगडा उग्याने तोंड चेचून टाका.
पिल्ल आहे त्याची पण.
हम्म अरे हे बघ कुठनं आली लगेच.
तांदा दगडा उग्या, इथं मातीत नाही होणार. तांदा मातीत नाही होणार.
बहिणीला बारकी बारकी आहे त्याच्यात, मिरांडे दिसणार नाही याच्यात.
नको ती जाऊ दे.
सोडून टाक सगळे पिल्ल.
पिशवी कुठे आहे?
पिशवी आमच्या फादर.
पिशवी काकांकडे. हा काकांनो वर आलं, वर आले तर बघा.
काय?
पिशवीतलं, पिशवीत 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 तुमचे पिशवीत पिशवीत.
अरे पडलं हो बघ, पुढे पडलं.
तेच आपण दिवसभर पकडत बसायचो, बाकी काय नाही.
हो
मामा
नाही बे, ते दगडा
पकड. काय करतो
दे इकडं माझ्याकडे. तांदा थोडा.
मेला काकानं असेल
नाही नाही, दगडाव घ्या त्याला, तर तर मरत तो.
ते दगड आहे. हा टाका, टकली ठेवा त्याची. हा आणि पेचून काढा ते का.
साप आहे.
का त्याला का मारता?
हा मारता तो बघ जिवंत आहे, जिवंत आहे अजून.
नाही मारणार नाही.
हा आत्ता मेला,
हे काय उडालं नाही ना?
नाही ना, हे मस्ती
तू
आता मेला, आता मेला,
करताय.
मोबाईल टॉर्च डबल घेतलास ना, बंद कर ना तो. दुसरा लावू, मोठा लावू.
आता मेला.
का काय एवढं मारताय त्याला?
तोंड तिथं जिवंत राहिलं तरी कट होऊन येतं घरात राहतो.
चला मेला, बाजूला टाकून द्या.
बस विषय संपला.
इकडे
कोण आहे?
काल मरताय
धावा हे पिलं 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 हे धर, धर,
बघ कसं मारताय झवारो.
पायाला आई जावडची बघलं.
कोण आहे, कोण आहे?
आवडलं तू धर धर. माझी बाटली, माझी बाटली.
अरे यांच्या यांच्याबरोबर यायचं म्हणजे यांचं मरण आहे. आता घाबरता घाबरत.
अरे ही काठी अशी लागली, कोणती अशी लागली.
अरे पण एवढं कोण फाडवतं काय? पिल्ल आहेत काय?
आई घाबरलो आयुष्यात नव्हतो रे एवढा घाबरला.
आई जवतायत आणि मुंबई पावतायत. काय बेडकी, हा काय Kurli आहे बघा.
हा हा कोण आहे?
हा बघ कसा पळतोय, हा बघा.
हे आम्हाला छोटेच दिसतंय.
हात लांब पाहिजे.
हे बघ हे बघ, हे लाल लाल वाले बघ असले, सगळे दगडातून बाहेर आलेत. हा
तुम्ही मेलो घाबरवता, मी कधी
मी घाबरतो ना, तुमचं लक्ष हात टाक नाही.
दोन आहेत, दोन आहेत. हा
पाहू पकड,
भाऊ पाहू एक्सपर्ट.
हा पकड.
तुम्हाला मी घाबरत नव्हतो, तुम्ही माझी उदास केली.
बाबू एक्सपर्ट आहे, बाबू एक्सपर्ट आहे. बहिणारे मोठ्या टवटवीत गावा होय बहिणारे. हा
तुला सोडत नाही मी, सोडणार नाही किती पण चावतो. हे पकड पकड, ती गांडीत मारला
द्या, पकडा पकडा.
हा हाय काय
मी आता. पकड
हम्म.
छोटा आहे ना, पकडतोय.
पकड पकडलाय मी बहुतेक त्याला.
याला पकडू मी. हा दुधाचे काय बोलतात ते.
पिल्ल हिला पिल्ल सोडतोय मी.
सोड सोड पिल्ला सोडू दे.
नाही हा हा
बघूया बऱ्या.
थांब थांब ना, बेंद्रा पाय पडशील दगडावर ना.
हा सोडलं पिल्ल, वा वा. काय ना टेन्शन घेऊ नको.
उघडा उघडा
पिशवी कोला. हा ए थांब रे, लाईनीत आहेत. राज नको चावतील.
घाबरतो रे. ए मला काय चावणार आहे ते का?
हे बघ हे बघ किती आहेत, हे बघ.
हे पकडू या छोट्या.
हे बघा मित्रांनो, बघताय, फक्त दोन दिवस पाऊस पडला, सगळे बाहेर आलेत अंडे घालायला. हे बघा लाईनीत आहेत, लाईनीत.
अरे हे अंडी घालतात ना छोट्या.
हा बघ, हे ह्याला पकड, हा मोठा आहे, हा खवट्या मोठा आहे, हा हत्यार आहे, मोठा हत्यार आहे.
हे हत्यार.
ह्याला पकड तुझ्या मा.
पाचून हात पिल्ल काढू दे, पिल्ल सोडतोय थांब, पिल्ल सोडतोय, दाबू नको रे, पिल्ल सोडतोय.
हे रांडाच्या पायाखाली येते, बाकी काय ना, ढास मारती.
हे मामा तुला हे जरा काय बोलू?
हे पळतात बघ कसे.
हो तो काय
सोडली पिल्ल आहेत.
हे बघा शूटिंग करा.
हा बारकी बारकी आहेत सगळी. ही बारकी बारकी आणि मोठी मोठी आलेत ती पिल्ल सोडायला आलीत. बिरा थांब जरा, इथे आजूबाजूला बघ, इथे वर चढली आहे. ना बा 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 बघ याला घे, गेला खड्ड्यात. खड्ड्याच्या असे आवाज केला तर खड्ड्यात पळतले.
मोठा पाहिजे रे, मोठा. हा छोटा आहे.
हा हम्म नाही मोठा आहे.
छोटा आहे ना, मोठा आहे.
हम्म म्हणजे पाणी घेऊ दे आता, हात फुके आटली तोंडाची लावून बरं त्याला.
हे काय ती बॅटरी कडक आहे पण.
तो बघ, तो आहो, तो बघा, तो बघा.
होय होय तो काय
त्याला काठीने इकडे सारखं.
नाही लहान आहे.
नाही नाही, मोठा आहे, मोठा आहे.
हे मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
सारखं.
आणा आणा त्याला इकडं आणा.
तो बघ तिथे आहे, तो बघ, तो बघ तिथे आहे. बॅटरी मार, बॅटरी मारे तिथे आहे.
नाही, वरच्याला पकड, वरच्याला पकड ह्याला.
अरे जो ऐका हो, याच्या चावला चावला चावला.
चावला हे चावला, चावल्याचा विषय मोठा आहे.
चावला
घाबरून हात मारायचा नाही तर टपकन मारायचा. टपकनच मारला, एक अंगठा लावून तर मी काय करू? तर पंजे घालून यायचा नाही.
चावला नाही ना, सोडला सोडला लगेच.
धरला
हा
अंगठा काढला ना लगेच.
हे आगे आगे.
वीरा पुढे आपण सांग.
हा राज पकड, बेस्ट ऑफ लक राज. चावला चावला.
माती पकडले आम्ही. ये जर हे घे. एक कोण खाणार चला.
रांड्याचा हा केवढा मोठा आहे बघतो.
कोण खाणार नसतं.
दाखव रे. अरे वा, पहिल्याच पावसात किती आलेत बघा. हे सगळे अंडी घालणारे आलेली, पण भेटले मरू दे. उद्याचा कालवण झालं, उद्या शुक्रवार आहे.
एकादशी.
तुम्हाला हा ना एकादशी असू दे.
नको बोलू.
पकड, तो पुढे गेला असतो.
हो, काठी आणा, काठी आणा.
हे पण मोठी आहे काय का नको?
हम्म. पकडा, किती घालणार आहात? अरे मी घालतोय तीन बघ. खूपच झाल्या. हो.
हा हा भात झालं.
काय झालं? ठीक आहे.
हम्म, माप झालं.
दाखव मला आता.
अरे काय झालं, भेटली काय? बघ कसा पळतोय, बघ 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 बघ.
पकडल्यावर खाणार
ये दे रो, ये देख, ये कितना है देख.
पळ पळ पळ.
तरी तुझे तुझं आतमध्ये
काय केवढा आहे? डेंगा काढला एकच फुकट बोमटार होतास एवढं थोडं म्हटलं तीन चार पकडलास की काय?
अरे होते.
बघ हे बघ हे बघ हे बघ भाऊ पकड.
अरे मारे टॉप मारे, टॉप मारे.
हम्म कुठं पळतोय? हा
पिल्लं सोड पाण्यात आणून.
अंडी घालायला घातली तिने अंडी ना ती बघ. वा चायला किती पोरं असतात हो, पन्नास शंभर असणार, शंभर.
पोरं पोरं
इथंच खदलो या पाण्यात.
बदलो. एक नंबर क्रिया पकडणार आहे हा.
मग आमचा भाऊ भाऊ तर तोंड दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
कोण गाव कसं
चला
नदीतलं आलं
तसा आपला कोटा पुरा झालाय.
हे हा बघ, हे दोन बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दोन बघ, हे बघ.
कुठे आहेत?
कडक कडक कांदा आज मजा आहे. गॅट उघडलं तरी झालं.
हा दोन आहेत, दोन आहेत.
पिलं सोडणार लगेच आता.
छोटी आहेत का रे? नाही ना,
पकड.
ते जरा टॉर्च दे इकडं माझ्याकडं. जर मी आलो काले बघून आलो. अरे एक नंबर रे.
ती चेपट
नेली नाही ती बघ.
नाही नाही, पकड व्यवस्थित आहे.
माझा मी हलक्यात हे केलेलं ती बघ, लय शहाणी आहे ती.
बरे
बघ बघ सर्वात बेकार आहे ती बघ, कशी नाटकं करत होती. अंडी आहे
पोरं असतात आणलेले.
हो, पण ती पोरं कुठे जातात आता पेवत पेवत कुठे?
ती मोठी होतात नंतर. हो, ना ते मोठी होणार.
पण ते खाली खाली जात असतील ना इथेच, मग काय टेन्शन नाही.
नाही, ते इथेच राहतात. हा.
ठीक आहे.
थांब, दाखव दाखव दाखव.
पकड बिर्या, दाखव राज.
चल.
ही केवढी पकडली आहे?
हा हे घे.
हा ही जरा मोठी. हा दे.
ए बघ, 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 मोठी आहे बघ.
ए बघ ती बघ.
हो कोडी मामाने फरसात पाहिला.
ए इकडे इकडे.
मी पिशवी करू काय?
हा धर, तू पिशवी धर.
हा पिशवी पिशवी धर तू, फक्त मुठीत धरायचं पिशवी.
अरे हे मोठा आहे रे.
मोठी आहे. ए बघ, मोठी आहे बघ.
हा अडकलाय की काय?
हो नका जरा तुम्ही करा, सगळे एकदाच जातील एवढा लक्षात ठेवा.
हे पकडा.
ए थांबा थांबा, पुढे मोठी आहे, लय मोठी आहे पुढे ये. ती बघा ती बघा उतरते, ती बघा.
अरे होय, हे पहिले ह्याला तर पकड, पायाकडे त्याच्यापेक्षा मोठी आहे.
रवी रवी काका पकडतील ना.
काका पण एक्सपर्ट आहेत पकडायला.
ही मोठी आहे रे.
याला आमचीच फाटते. हाय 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 हाय. वा रे बिर्या, बिर्या पण पकडतो. वा शाबास. टाकली का अंडी? हे बघा याच्यात मित्रांनो अंडी असतात.
हम्म पिल्ल
हा हा सॉरी पिल्ल. थांब तुझी बॅटरी काढ. हा हे बघा याच्यात पिल्ल असतात, याच्यात दिसलं काय? हा तर मग सोडायचे आपण, म्हणजे आपल्याला भेटतात. नाही तर छोटा आहे तो, राहू दे.
नाही मोठा आहे रे.
लपून बसला, लपून बसलेला. कुठे लपलेला? मागाशी आपण इकडनं जाऊन आलो.
दोन घे दोन घे.
हम्म दोन घे अंडे टाका सगळे फुसटावून. काय खड्डा बिड्ड्यात काय आहेत काय? त्या खड्ड्यातून मित्रांनो बाहेर येतात हा पाऊस लागल्यानंतर. सगळे खड्ड्यात लपलेले असतात वर्षभर. पाऊस गेल्यानंतर जसा पाऊस येतो तसे बाहेर यायला सुरुवात करतात.
हो गेली गेली.
आणि जसा पाणी येतं हा बघा असं पर्याला, परा म्हणजे होळ, होळ म्हणजे नदी बारकी, आणि मग ते अंडे सोडायला येतात. पण त्यांच्या अगोदरच आम्ही त्यांचा खात्मा करतो. पंधरा वीस जण जेवतील एवढे Khekade पकडलेत. पण उद्या एकादशी आहे, आहे ना, त्यामुळे आम्ही ते परवा खाऊ, आहे ना रे. तोपर्यंत काय पाण्यात ठेवायचे टाक्यात बिकेत सोडून.
परवा आम्ही नंतर निघालो.
हा
आम्ही नंतर निघालो.
हा चला तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर किती पकडले तर.
घरी घेऊन जाणार पाहिजे.
नाही नाही लोक दाखवा घालू किती
उद्या काढा होईल.
जरा दाखव.
हम्म हम्म बस खाली आपटा. चला चला आता ह्याचा विषय काय तो करूया आपण गेल्यावर.
आपटा आपटा. हा याचा काय ते करून टाकूया एकदम फसफसवून.
हम्म ओके चल बंद करा.
चला घ्या. च्या खाली ये.
हे बाबू ये.
हे बघ किरव्या, किरव्या यांच्या भाषेत किरव्या, आमच्या भाषेत कुर्ले, आणि बाकी बाकीच्यांच्या भाषेत Khekade.
वाव, हे मम्मी बघ एवढे आणलेत बघ. ये ई भाई साब,
हे बघ ओ भाई साहेब, टाक तू स्नॅप टाक तुझा.
अरे बाप रे,
घ्या खावा
नको आम्हाला.
खावा. उद्या एकादशी आहे, मानात ठेवूया, बादलीत ठेवूया. तर मित्रांनो, उद्या आम्ही जाणार होतो मुंबईला. तर पाऊस पडलेला, तर बोलूया जरा चला जरा Khekade बघून येऊ. तर भे Khekade आपल्याला खूप भेटलेले आहेत. तर उद्या नाही तर परवा आपण त्याचा कालवण वगैरे करून खाणार आहोत. तर व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.